नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लाडकी बहीण योजना महत्त्वाचे असे अपडेट आलेले बघा, लोकसत्ता पेपरची बातमी आहे, तुम्ही बघू शकता. तर त्यांनी काय दिलं आहे, लाडकी बहिण योजना ekyc, लाडकी बहीण योजनेसाठी ekyc मुदतवाढ. तर बघा आता यांनी काय दिलं, तांत्रिक अडचणीमुळे 2.40 कोटी महिलांपैकी केवळ फक्त 80 लाख महिलांची ekyc पूर्ण झाली, त्यामुळे विभागासमोर मोठे आव्हाने उभे राहिलेले आहे. तर बघा आता भरपूर महिलांची ekyc झालेली नव्हती, त्यांना अडचणी येते भरपूर. बघा आता ही बातमी आलेली आहे. तर आता त्यांनी काय सांगितलं बघा बातमीमध्ये, तर 2.40 कोटी महिलांपैकी केवळ 80 लाख महिलांनी ekyc पूर्ण केली आहे, त्यामुळे विभागात मोठे आव्हान हे उभे राहिले आहे. तर महिला व बाल विकास विभागाकडून चालवण्यात लाडकी बहीण योजनेत सध्या 2 कोटी 40 लाख महिला लाभ घेत आहेत. तर 18 सप्टेंबर ह्या महिन्यापासून ekyc करण्यास सुरुवात झाली होती. मात्र कधी OTP येण्याची अडचण तर कधी आधार संलग्नतेतील अडचणीमुळे महिला ekyc अडचणीत मोठे म्हणजे सामोरे जावं लागत आहे. तर बघा ही बातमी आली लोकसत्ता न्यूजची. तर त्यामध्ये बघा आता हे बातमी बघा आता, मुदत वाढण्याबाबत तात्कालीन परिस्थिती पाहून निर्णय घेऊ aaditi tatkare. तर बघा आता यांनी काय सांगितलं, ही योजना अधिक पारदर्शक करण्यासाठी 18 सप्टेंबरपासून ekyc करण्यात येत आहे. तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी सर्व्हर क्षमता वाढवून प्रतिदिन 5 लाखाऐवजी प्रतिदिन 10 लाख करण्यात आले आहे. तर दूर झालेल्या तांत्रिक अडचणी व सर्व जी वाढलेली क्षमता पाहता 18 नोव्हेंबरपर्यंत सर्व लाभार्थ्यांना ekyc पूर्ण होणे अपेक्षित आहे. मात्र काही प्रमाणात लाभार्थी ekyc राहिल्यास तात्कालिक निर्णय पाहून घेण्यात येईल. म्हणजे बघा आता 18 नोव्हेंबरपर्यंत किती लाभार्थ्यांची ekyc होती लाडक्या बहिणींची, त्यानुसार जे मंत्री aaditi tatkare ते निर्णय घेणार आहे की मुदतवाढ द्यायची किंवा नाही. तर त्यामुळे तुम्हाला मुदतवाढही मिळू शकते. आणि त्यानंतर बघा तो महत्त्वाचा मुद्दा होता, त्यांना पती किंवा वडील नाहीत. तर बघा पती किंवा वडील हयात नसलेल्या महिलांसाठी समस्या सोडवणार. तर बघा आता काय दिलं, विधवा तसेच घटस्फोटित महिलांना ekyc करण्यासाठी मोठी अडचण येत आहे. पती तसेच वडीलही हयात नसल्याने त्यांना ekyc करण्यात येत नसल्याच्या तक्रारी विभागाकडे येत आहेत. ह्या महिलांसाठी समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न सुरू असून लवकर त्यावर तोडगा निघणार असल्याचे मंत्री aaditi tatkare म्हणाले. तर बघा आता ही इश्यू येत आहे. तर मंत्री aaditi tatkare यांनी सांगितलं आहे की ज्या महिलांना वडील किंवा पती नाही त्यांना OTP कोणाला द्यायचा किंवा त्यांनी कोणाचा आधार कार्ड देऊन ekyc करायची, हा मोठा प्रश्न होता. तर त्यासाठी आता हा निर्णय घेण्यात आला आहे. आणि जी ekyc मुदतवाढ aaditi tatkare म्हटलं आहे की ज्या महिलांना किंवा ज्या किती महिलांची ekyc झालेली आहे ते बघून 18 नोव्हेंबर नंतर ekyc करण्यासाठी मुदतवाढ देण्यात येणार आहे. आणि ज्यांना वडील किंवा पती नाही त्यांच्यासाठी आता बघा 18 नोव्हेंबरपर्यंत त्यांची ekyc जर काही तोडगा नाही निघाला तर त्यानंतर त्यांना जर मुदतवाढ ही 18 नोव्हेंबरनंतर देण्यात येणार आहे. तर बघा आता ही महत्त्वाची जे अपडेट आली होती ekyc बाबत, ज्यांना पती व वडील नाही त्यांच्यासाठी कोणाचा OTP द्यायचा किंवा ते आधार कार्ड द्यायचे किंवा त्यांना डायरेक्ट लाभ मिळण्याचे काही जे ते करू शकतात किंवा जे आता मुदतवाढ होत आहे, म्हणजे ज्या महिलांना किंवा ज्या लाडक्या बहिणी ekyc केली नाही तर ते बघणार आहेत 18 नोव्हेंबरपर्यंत किती लाडक्या बहिणीची ekyc होती आणि त्यानुसार जो आकडा येईल त्यानुसार ते ठरवणार आहे की मुदतवाढ द्यायची किंवा नाही. तर ही महत्त्वाची अशी अपडेट आली होती बघा आता. तर ती ekycसाठी मुदतवाढ होऊ शकते आणि ज्यांना वडील किंवा पती नाही तर त्यांच्यासाठी जी काहीतरी आता जे मार्ग आहे सरकार काढणार आहे. तर बघा आता ते तोडगा हा निघणार असे मंत्री स्वतः म्हटलेले आहे. तर आता ऑफिस अजून झालेलं नाही आहे, पण ऑफिसरी ते आता तोडगा काढणार असे सांगितलेलं आहे. तर त्यामुळे ज्यांना पती किंवा वडील नाही त्यांच्यासाठी लवकरच निर्णय होण्याची जी बातमी येत आहे. ती महत्त्वाची अशी अपडेट आहे होती लाडकी बहीण योजनेबाबत. त्यांना पती किंवा वडील नाही आणि जे ekyc मुदतवाढसुद्धा होऊ शकते. तर या महत्त्वाच्या दोन अपडेट आलेल्या होत्या. तर तुम्ही बघू शकता लोकसत्ताची ही बातमी आहे. तर ही महत्त्वाची अशी अपडेट आली होती लाडकी बहीण योजनेबाबत. तर तुम्ही नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करून ठेवा. असे आपण प्रत्येक योजनेबाबत किंवा लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाचे असे अपडेट आपण घेऊन येत असतो. तर.